नमस्कार, माझं नाव रामू. माझं वय 45 वर्ष होतं. मी एका गरीब कुटुंबात जन्माला आलो होतो. माझे आई-वडील मोठमोठे शेटजींच्या बंगल्यावर कामासाठी जात होते. म्हणून मलाही त्यांनी याच कामासाठी लावलं होतं. स्वयंपाक करण्यापासून ते घर पुसण्यापर्यंतचे सर्व कामे मी करत होतो. मोठमोठ्या बंगल्यात हे काम करायचो, पण राहायला एक साधी झोपडी होती. माझी बायकोही मोठमोठ्या शेटजींच्या बंगल्यावर धुणे भांडे करण्यासाठी जात होती. मोठमोठ्या लोकांच्या बंगल्यावर काम करताना मी अतिशय प्रामाणिकपणे काम करत होतो. यामुळे मी अनेक शेटजींचा विश्वास संपादन केला होता. त्याला मला तडा जाऊ द्यायचं नव्हतं. मी ज्या बंगल्यात कामाला होतो तो बंगला एका मोठ्या शेटजींचा होता. शेटजींची स्वतःची कंपनी होती. यामुळे शेटजी सकाळीच कंपनीत निघून जायचे. शेटजींची बायको एकटीच घरी असायची. यामुळे सगळी कामे मी तिला विचारून करत होतो. ती घर मालकीण अतिशय सुंदर होती व थोडी जाडही होती. ती थोडे कमी कपडे घालून इकडून तिकडे फिरत राहायची. मी त्याकडे दुर्लक्ष करायचो, कारण माझ्या पोटाचा प्रश्न होता. माझ्याकडून सर्व कामे ती व्यवस्थित करून घ्यायची. काम झाल्यावर मला जेवणही द्यायची. काही दिवसांनी ती माझ्याकडून हातपाय दाबून घेऊ लागली. मीही न लाजता तिचे हातपाय चेपून देऊ लागलो. तिचे गोरेपान हातपाय पाहून माझा पोपट उड्या मारायचा. ती डोळे झाकून गप्प पडून राहायची. हातपाय दाबताना तिला खूपच मजा वाटायची. यामुळे घरातील कामापेक्षा ती मला जास्त वेळ हातपाय दाबायला लावायची. मलाही हे काम करून द्यायला मजा वाटायची, कारण मला तिचे यावेळी बॉल, तिचे हातपाय, तिचे पोट व तिची चिमणी पाहायला भेटायची. यामुळे माझा पोपट कधीकधी चड्डीतच ओकायचा. हळूहळू ती मला नवऱ्यासारखं जवळ ओढू लागली आणि माझ्या सर्व अंगाची मालिश कर असं सांगू लागली. मी म्हटलं, मालक आले तर काय म्हणतील? ती म्हणाली, मालिश करतोस की कामावरून काढू? या भीतीमुळे हळूहळू मी तिच्या सर्व अंगाची मालिश करू लागलो. अर्धी साडी तिने वर केली होती. त्यावेळी मला तिच्या मोठमोठ्या आणि जाड गोऱ्या गोमट्या मांड्या पाहायला मिळाल्या. नंतर तिने ब्लाऊज खोलला व आपले मोठे मोठे बॉल चोळण्यास सांगितले. हे सर्व करताना माझा पोपट मात्र खूपच उड्या मारायला लागला होता.
हळूहळू तिने माझा हात तिच्या चिमणीकडे नेला आणि मालिशही करायला सांगितली. असं करता करता ती खूपच गरम झाली व मलाही कपडे काढण्यास सांगू लागली. मी सुरुवातीला भीतीने नाही म्हणालो, पण माझ्याही मनात होते आज मालकिणीची जिरवायचीच. म्हणून मीही कपडे काढले आणि माझा भला मोठा पोपट तिला दाखवला. पोपट पाहून ती अतिशय खुलून गेली आणि मला खाली ओढून माझ्याकडून गपागप करून घेऊ लागली. तिला चटक लागल्यावर हे काम ती रोजच करून घेऊ लागली आणि त्या बदल्यात मला काही पैसेही देऊ लागली. घरकाम करून मीही तिची इच्छा पूर्ण करत होतो.